यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची शक्तीची देवता. आद्यपूजेत कोणतेही कार्यक्रम असो, कोणताही विधी असो, सर्वात पहिल्यांदा पूजले जातात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा. तर आपल्या हिंदू देवतांमध्ये प्रत्येक देवताला काही ना काहीतरी वाहन आहे. जसं की भगवान विष्णूचे वाहन गरुड आहे, देवी लक्ष्मीचे वाहन घुबड, माता सरस्वतीचं वाहन हंस, भगवान शिवशंकराचे वाहन नंदी बैल, माता पार्वतीचं वाहन वाघ. सर्व देवतांच्या वाहनाचं प्रत्येक काहीतरी वैशिष्ट्य आहे. सिंह म्हणजे सगळ्यात वेगवान वाहन, बैल म्हणजे एकनिष्ठ. पण तुम्हाला माहिती आहे का, गणपती बाप्पांचं वाहन उंदीर आहे. मग गणपती बाप्पाने आपलं वाहन उंदीर म्हणून का निवडलं? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांचं वाहन उंदीरच का आहे याबद्दलची एक पौराणिक कथा सांगणार आहेत. तर याबद्दल दोन कहाण्या दडलेल्या आहेत. त्यातील पहिली कहाणी अशी आहे. एकदा भगवान गणेशाचे गजमुखासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध झाले. गजमुखासुराला वरदान लाभल्यामुळे त्याला कोणत्याही शस्त्राने मारता येत नव्हते. त्यावर गणपतीने गजमुखासुरावर त्याच्या एका दाताने हल्ला केला. मग तो गजमुखासूर भीतीने उंदीर होऊन तिथून पळू लागला. पण गणपती बाप्पाने त्या गजमुखासूर नावाच्या राक्षसाला पकडलेच आणि त्या राक्षसाने गणपती बाप्पांची क्षमा मागितली. मग गणपतींनी त्यांना आपले वाहन बनवून नवजीवन दिले. दुसरी एक कहाणी अशी आहे. गणेश पुराणानुसार क्रौंच नावाचा एक गंधर्व इंद्रसभेत उपस्थित असताना चुकून त्याचा पाय वामदेवाला लागला. रागवलेल्या वामदेवाने तू मूषक होशील असा त्याला शाप दिला. त्या शापाप्रमाणे क्रौंच गंधर्व मूषक झाला आणि त्याच रूपात थेट पराशर मुनींच्या आश्रमात दाखल झाला. त्याने आश्रमात जेवढं काही खाण्यासारखं होतं ते सर्व खाऊन टाकलं, जे खाण्यासारखं नव्हतं ते कुरतडून टाकलं. त्याचा हा धुडगूस असह्य होऊन पराशर मुनींनी त्यापासून मुक्तता करावी अशी श्री गणेशाला प्रार्थना केली. पराशर मुनींची प्रार्थना स्वीकार करून प्रत्यक्ष गणपती बाप्पा पराशर मुनींच्या आश्रमात दाखल झाले आणि त्यांनी आपला पाश त्या मूषकावर टाकला. पाशामुळे मूषक तेवढ्यापुरता गणपती बाप्पाला शरण आला. प्रसन्न झालेल्या गणपतीने उंदराला वर मागण्यास सांगितलं. मात्र मूषक गर्वानं आंधळं झालं होतं. त्याने उलट गणपतीलाच सांगितले की तुला काय हवे असेल तर मला सांग, मी तुझ्यापाशी वर मागणार नाही.
उंदराचं हे बोलणं ऐकून गणपती बाप्पाने मुत्सद्दीपणाने मूषकाला सांगितलं की मी तुझ्याकडे वर मागतो, तू आजपासून माझे वाहन हो. मूषकाला आपल्या गर्विष्ठपणाचा पश्चाताप झाला, त्यामुळेच तेव्हापासून उंदीर हे गणपती बाप्पाचे वाहन झाले. तर अशा या दोन दंतकथा प्रचलित आहे की ज्या आपल्याला सांगतात की गणपती बाप्पांचं वाहन उंदीरच का आहे. गणपती बाप्पाला मयुरेश्वर असं देखील म्हटलं जातं. मग गणपती बाप्पांचं वाहन उंदराच्या अगोदर मोर होतं का, तर ते मी तुम्हाला सांगते. अष्टविनायक आपल्याला माहीत आहे. अष्टविनायकांपैकी प्रथम गणपती मोरगावचा मयुरेश्वर आहे. गणपती बाप्पाचं वाहन उंदीर असताना मग या मयुरेश्वराला, मोरगावच्या गणपती बाप्पाला मयुरेश्वर असं नाव का पडलेलं आहे? तर एक आख्यायिका अशी सांगते की पूर्वी सिंधू नावाचा एक असुर होता आणि त्याने पृथ्वीतलावर खूप उत्पात माजवला होता, तो खूप त्रास देत होता. मग त्याचा नाश करण्यासाठी देवांनी गणपती बाप्पाची आराधना केली, प्रार्थना केली आणि तेव्हा गणपती बाप्पा मोरगावला मयुरावर म्हणजे मोरावर बसून आले आणि त्या सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपती बाप्पाला मयुरेश्वर असं नाव पडलेलं आहे आणि मोरगावमध्ये जे मंदिर आहे त्याला देखील मयुरेश्वर असंच नाव दिलेलं आहे. मग त्यामुळे युद्ध झालं तेव्हा गणपती बाप्पाचं वाहन होतं, म्हणूनच गणपतीचं वाहन सिंहसुद्धा असल्याचा उल्लेख काही ठिकाणी सापडतात. तर तुम्ही मोरगावचा मयुरेश्वर गणपती बाप्पा बघितलेला आहे का, ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर गणपती बाप्पाचं वाहन मोर होतं की नाही हे देखील तुमच्या लक्षात आलेलं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं वाहन उंदीरच का आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त गणपती बाप्पांच्या भक्तांमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की गणपती बाप्पांचं वाहन नक्की उंदीरच का आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.